नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, उद्या खटावमध्ये भुरकळवाडी फाटे येथे भव्य दिव्य 9-12 जुनं आणि पारंपरिक महाराष्ट्र केसरी मैदान आपल्या भेटीस येतं आहे. मित्रांनो, या मैदानात सर्व टॉपचे नंदी दिसतील, कारण मित्रांनो या मैदानासाठी भरपूर नंदी खूप दिवस आरामावरती होती, कारण मित्रांनो या मैदानाला खूप मान आहे. तसेच मित्रांनो येत्या 17 डिसेंबरला सुद्धा वडकीचं मैदान होतं आहे. त्याच्यानंतर 27 डिसेंबरला महाराष्ट्रातील पहिलं हिंदकेसरी मैदान पुसेगाव हिंदकेसरी मैदान आपल्या भेटीस येते. त्याच्यामुळे मित्रांनो सर्व बैलगाडा मालकांचे नियोजन आता यापुढे आपला टॉपमध्येच दिसेल. तर मित्रांनो उद्या हेमंत शेठ फुलोरे द्वारली यांचा हरण्या मित्रांनो आपल्या मैदानात दिसेल. आणि मित्रांनो उद्या हरण्याचा पायरा कोण आहे तर निसर्ग गार्डन कात्रजकरांचा सुंदर बॉस. मित्रांनो आपल्याला महान भारत केसरीची जोडी, थारची मानकरी ठरली जोडी उद्या पुन्हा एकदा पलताना दिसेल. या जोडीला जबरदस्त असं स्पीड लागेल मित्रांनो, कारण या जोडीचं समीकरण खूप चांगलं असं जुळून येतं. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.